आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
शिरोळ येथील प्रभाग क्रमांक 4 मधील गैरप्रकाराबाबत मुख्याधिकारी शिरोळ यांना RPI Athawale गटकडून निवेदन. शिरोळ येथील वॉर्ड क्रमांक 4 मधील गटार बेकायदेशीरपणे मुजवल्याप्रकरणी चौकशी करून तात्काळ कारवाई करावी या मागणीसाठी Republican Party of India Athawale गट यांच्या वतीने शिरोळ नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की शिरोळ येथील प्रभाग क्रमांक 4मध्ये नगरपालिकेची नोंदणीकृत गटार आहे. त्या गटारीचे पाणी ज्या ठिकाणी बाहेर पडून ओढ्या नाल्याला जाते त्या ठिकाणी ती गटार JCBच्या साहाय्याने चक्क भर घालून मुजवण्यात आली आहे. सदर मनमानी कारभार स्वयंघोषित दादाच्या सांगण्यावरून JCB driver Lokesh Pujari व MH 09 AQ 8360 व JCBचे मालक सदैव उर्फ पिंटू माळी यांनी ही नगरपालिकेची गटार भर टाकून मुजवली आहे. गटारीचे आउटलेट भर टाकून मुजवल्यामुळे गटारीचे पाणी तुंबून नागरिकांना नाहक त्रास होत आहे. याबाबत RPIचे सदस्य अंकुश कुरणे यांनी JCB मालक चालक यांच्याकडे विचारणा केली असता, मला तू कोण विचारणार, प्रशासन माझ्या खिशात आहे, तुला काय करायचे ते कर, अशा प्रकारची दादागिरीची भाषा वापरून कायदा हातात घेऊन सदर बेकायदेशीर प्रकार घडवला आहे. त्यामुळे गुंड प्रवृत्तीच्या स्वयंघोषित दादावर JCB चालक व मालक सहदेव उर्फ पिंटू माळी याच्यावर तात्काळ योग्य ती कारवाई करावी. तसेच या बेकायदेशीर कामात वापरण्यात आलेले JCB व ट्रॅक्टर तात्काळ जप्त करावे, अन्यथा RPIचे जिल्हाध्यक्ष उत्तमदादा कांबळे व युवा जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे यांच्या नेतृत्वात शिरोळ नगर परिषदेसमोर अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात येईल, असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा सचिन कांबळे, RPI Jaysingpur शहराध्यक्ष यांनी दिलाय. यावेळी सचिन कांबळे, संजय शिंदे, अंकुश कुरणे, उमेश मोरे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे मातरम मराठी न्यूजसाठी चंदन यादव.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.